अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराजे योगीराजे परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू शिर्डी ग्रामनिवासी श्री साईनाथ महाराज की जय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री साईराम. साई म्हणतात, बाळा, आज मी तुला एक असा संदेश देतोय जो तुझ्या जीवनात प्रकाश आणेल, तुझ्या मनातील दडपलेली वेदना हलकी करेल आणि तुझ्यावरचं संकट दूर करण्यासाठी शक्ती देईल. तू जे काही सहन केलं आहेस ते मी पाहिलेलं आहे. तू गप्प बसून सहन करतोस, पण आतून खूप तुटलोस हे मला माहिती आहे. पण बाळा, मी तुला कधीच एकटं सोडत नाही. आज तू ऐक, कारण आजचा संदेश सरळ तुझ्या हृदयासाठी आहे. तू सध्या ज्या अडचणींना तोंड देतो आहेस त्या अडचणी तुझ्या कमकुवतपणाचे लक्षण नाहीत, त्या तुझ्या शक्तीचा पुरावा आहेत. तू तुटलास पण हार मानली नाहीस. तू रडलास पण चालत राहिलास. तू एकटा होतास तरी थांबला नाहीस. हीच गोष्ट तुला इतरांपेक्षा वेगळं करते. ही वेळ तुझी परीक्षा आहे, शिक्षा नाही. कारण काही वेळा मी तुला अंधारातून नेतो, तुला प्रकाशाचं महत्त्व समजावं म्हणून. काही लोक तुझ्यापासून दूर जातात कारण ते तुझ्या प्रवासासाठी योग्य नसतात. मी जे दूर करतो ते तुझ्या भल्यासाठीच असतं बाळा. तुझ्या मनात प्रश्न असतील, का मी, का माझ्याच आयुष्यात अडचणी? पण बाळा, लक्षात ठेव, ज्याला मी मोठ्या उंचीवर घेऊन जायचं ठरवतो त्याची परीक्षा आधी घेतो. तुझ्या आयुष्यात काहीतरी मोठं घडणार आहे, म्हणूनच लहान लहान अडथळे येत आहेत. आजपासून तुला एक नवीन बदल जाणवायला सुरुवात होईल. ज्या गोष्टी तुला थांबलेल्या वाटतात त्या हलायला लागतील. ज्या दारांवर तू खूप वेळ पाडली ती दारं आता उघडतील, कारण आता तुझी वेळ येत आहे. तू आतून खूप थकला आहेस, पण ऐक, तुझ्या थकव्याचा शेवट जवळ आलाय. तुझ्या मनावरचं ओझं आज इतकं हलकं होणार आहे. तुझ्या आयुष्यात आलेलं हे सावट आता हटणार आहे. तुझ्या डोक्यावर माझा हात आहे हे कधीच विसरू नकोस.
तू केलेल्या मेहनतीचं फळ उशिरा मिळतंय असं वाटत असेल, पण उशीर म्हणजे नकार नाही. उशीर म्हणजे तुझ्यासाठी अधिक चांगल्या गोष्टीची तयारी असते. मी तुला जे देणार आहे ते नेहमीच योग्य वेळी देईन आणि तो योग्य वेळ आता अगदी जवळ आहे. आज तुला एक संकेत मिळेल. हा संकेत साधा नाही, तो माझ्याकडून पाठवलेला असेल. तो एक वाक्य असू शकतो, एक योगायोग, एक चिन्ह किंवा एखादा अचानक मिळालेला मार्ग. आज तू तो संकेत ओळखशील आणि तुझं मन शांत होईल. माझ्या बाळा, मी जे लिहिलेलं असतं ते कधीच वाया जात नाही. त्याला कोणी थांबवू शकत नाही. त्याची काळजी मी घेतो, त्याला कोणी तोडू शकत नाही. ज्याचं रक्षण मी करतो त्याला कोणी हानी पोहोचवू शकत नाही. आज तुझ्या मनात एक गोष्ट कायम कोरून ठेवायची आहे. भीती सोडलीस की चमत्कार सुरू होतात. विश्वास ठेवला की मार्ग आपोआप घडतो. श्रद्धा ठेवली की वेळ आपोआप बदलते. तुझ्यासाठी एक सुंदर अध्याय तयार होत आहे. तो उघडायला आता काहीच वेळ बाकी आहे. जे तुझ्याकडून निघून गेलं आहे ते तुझ्यासाठी नव्हतंच. जे तुझ्या वाट्याला येणार आहे ते तुझ्या कल्पनेपेक्षा जास्त चांगलं असेल. मी तुझ्यासोबत आहे, प्रत्येक क्षणी, प्रत्येक पावलावर, प्रत्येक ठिकाणी. तू पडणार नाहीस कारण मी तुला धरून ठेवतोय. तू हरणार नाहीस कारण मी तुझ्यासाठी मार्ग तयार करतोय. तू एकटा नाहीस कारण मी तुझ्यासोबत आहे. श्रद्धा ठेव, सबूर ठेव आणि माझं नाव घेत राहा, कारण मी आहे, मी होतो आणि सदैव तुझ्यासोबत राहणार आहे. ओम साईराम.